नमस्कार, Simple living with Vidya ह्या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत करते. आज आपण एक पारंपरिक रेसिपी बघायची, गव्हाच्या गोड कापण्या. खरं तर गव्हाच्या गोड कापण्या बेंदूर या सणाला सगळीजण करतात, बऱ्यापैकी प्रत्येक घरोघरी केली जाते. पण काहींच्या कापण्या मऊ पडल्या, खुसखुशीत झाल्या नाहीत, अशा बऱ्याच तक्रारी असतात. पण एका अचूक प्रमाणासह ती आज रेसिपी मी दाखवणार आहे. ती कशी करायची ना ते आता आपण बघूया. कापण्या करण्यासाठी जे साहित्य आपल्याला लागणार आहे ना, बरोबर 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी इथं, अर्धा कप गूळ आहे खिसून घेतलेला, त्यानंतर खसखस, वेलदोड्याची पावडर 1 चमचाभर, हा एक छोट्या वाटीनं थोडासाच रवा आहे, बारीक रवा, त्यानंतर एक छोटी वाटी बेसन पीठ आणि ही अख्खी बडीशोप आहे कच्ची, त्यानंतर हे पाणी. सुरुवातीला ना आपल्याला हा गूळ आहे ना तो वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी हे भांडं गॅसवर ठेवलेलं आहे. हा गूळ जो अर्धा कप घेतलेला आहे खिसून मी, तो घालून घेते मी. आणि त्यातच आपल्याला घालायचं आहे तेवढंच पाणी बरोबर. आणि हे ना फक्त आपल्याला वितळून घ्यायचं आहे, याचा पाक करायचा नाही किंवा काही करायचं नाही. सुरुवातीला आपल्याला ना पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी हे गव्हाचं पीठ जे आपण 2 कप घेतलेलं आहे ना ते घेते मी ह्यामध्ये. त्यानंतर त्या पिठामध्ये आणखीन थोडं आपल्याला घालायचं आहे छोट्या वाटीनं डाळीचं पीठ. त्यानंतर हा रवा घेतलाय मी छोट्या वाटीनं. हा थोडासा जाडसर रवा आहे, पण तुम्हाला जर बारीक रवा मिळाला ना तर बारीक रवा घ्या, कारण त्यामुळं खूप छान होतात कापण्या. आणि रवा घालायचं कारण हेच आहे की रव्यामुळं ना खुसखुशीत व्हायला मदत होते कापणी. त्यानंतर ही बडीशेप आहे, ह्याच्यामुळं खूप छान चव लागते. वेलदोड्याची पावडर. आणि मगाशी मी साहित्यामध्ये ना मीठ दाखवलं नव्हतं, थोडंसं मीठ हे घालायचंच कुठल्याही गोड पदार्थांना, त्यामुळं ना गोडीची चव आणखीन वाढून येते. त्यानंतर मी हे मोहन घेतलेलं आहे, मोठे 2 टेबलस्पून भरून तूप ते वितळवलेलं आहे, म्हणून त्यामुळे ते वाटी भरून दिसतंय जास्त. पीठ मळायच्या अगोदर ना हे सगळं साहित्य घातल्यानंतर ना आपल्याला एकसारखं पीठ करून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये जे आपण तूप घातलेलं आहे ते तूप ना आपल्याला सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे. आणि आता मी हातानं व्यवस्थित असं चोळून ना ते पीठ एकसारखं करून घेते. हे पीठ मी अगदी व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघा, मोहन जर तुमचं व्यवस्थित झालेलं नसेल ना तर असा मस्त असा गट्टू तयार होतो त्याचा. त्यामुळं हे आपल्याला कळेल की आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण ना गुळाचं पाणी ह्यामध्ये घालून पीठ मळून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी मी थंड करून घेतलेलं आहे, ते गाळायचं आणि गाळून मग घ्यायचं. थोडं पाणी मी आधी घेते आणि मळत मळत आपण बघायचं की पाणी आपल्याला किती लागणार आहे.
बहुतेक आपल्याला हे पाणी बस होईल, आता लागणार नाही. रवा आहे आपला ह्याच्यामध्ये, त्यामुळं आपल्याला खूप घट्ट नाही मळायचं आहे, कारण रवा जेव्हा भिजला जातोय ना तर तो आणखीन घट्ट होत असते कणिक रव्यामुळं. त्यामुळं मी आता जेवढं पाणी आता घेतलं होतं सुरुवातीला तेवढ्यातच हा रवा मिसळून पीठ मळून तयार करतो. एवढं पाणी आपलं उरलेलं आहे, पण प्रत्येक वेळ ह्या अंदाज असाच होईल असं काही नसते, त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजानं बघत बघत घ्या. आपलं पीठ मस्त असं मळून झालेलं आहे. हे बघा, असं मस्त मऊ असं मळलेलं आहे पीठ, कारण ह्याची आपल्याला चपातीसारखं गोल लाटी लाटायची. आता ना आपल्याला हे पीठ थोडंसं रेस्ट करायसाठी ठेवायचं आहे. मी कापड झाकून ठेवते, एक 10 मिनिटानंतर आपण करायला घेऊया. 10 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण हे काढून घेऊया पीठ. आणि आता ह्याचे गोळे करायचे आहेत आपल्याला लाटी लाटायसाठी. मी एक गोळा करून घेते याचा. असं एवढ्या पिठाचा घेतला गोळा तरी चालेल. मस्त असं लाटून घेऊया आता. खाली थोडंसं पीठ आणि वर थोडंसं भुरभुरून लाटायला चालू करायचं आपण. हे आपल्याला ना जास्त जाडसर पण करायचं नाही आणि खूप पातळ पण करायचं नाही. मध्यम आकाराचे, शंकरपाळीपेक्षा थोडंसं कमी जाडीला अशी आपल्याला कापण्या करून घ्यायच्या. पीठ आपल्याला जास्त लावून घ्यायचं नाहीये, गोल आपली पोळी फिरेल इतपतच पीठ घ्यायचं आहे आपल्याला. हे आपलं लाटून झालेलं आहे. हे बघा, साधारण इतक्या जाडीचं मी केलेलं आहे. आता ना ह्याच्यावर आपल्याला खसखस लावून घ्यायची. थोडीशी खसखस अशी सगळीकडून व्यवस्थित अशी पसरून घ्यायची आणि ती आतमध्ये व्यवस्थित बसण्यासाठी म्हणून ना त्याच्यावरून थोडंसं लाटणं फिरवून घ्यायचं असं. ह्यामुळे ती खसखस व्यवस्थित आतमध्ये पेरली जाते. अशाच पद्धतीनं आपल्याला दुसऱ्या बाजूला पण करून घ्यायचं. हे आपलं झालेलं आहे. आता आपल्याला कापण्या कट करायचे आहेत. पिझ्झा कटरनं मी कट करते. एकतर सुरीचा वापर करा किंवा पिझ्झा कटरचा. कापण्या ह्या थोड्याशा रुंदीला शंकरपाळीपेक्षा जास्त असतात, त्यामुळे घेताना थोडीशी रुंदी जास्त घ्या. हे बघा, अशा पद्धतीच्या ह्या आपल्या कापण्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण ह्या तळायला घेऊया. तेल आपलं कडक तापलेलं आहे. तेल कडक तापल्यानंतर ना आपल्याला गॅस मिडियम करायचा आहे, कारण ह्या गुळाच्या कापण्या आहेत, त्यामुळे त्या पटकन लाल होण्याची, करपण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं एकदा तेल तापल्यानंतर पूर्णपणे मिडियम ह्याच्यावर आपल्याला फ्लेमवर कापण्या तळून घ्यायच्या. आता मी कापण्या तेलामध्ये सोडते.
आपल्याला खरपूस अशा तळून घ्यायच्या त्या. ह्यातल्या ज्या कापण्या अगदी लाल व्हायला लागल्यात ना त्या आधी आपण काढून घ्यायच्या आहेत बघत बघतच. तोपर्यंत बाकीच्या ज्या थोड्याशा पिवळसर आहेत ना त्या कापण्या पण होत येतात, मग त्या काढून घ्यायच्या. जास्त करपू न देता व्यवस्थित अगदी काढत जावा, म्हणजे कापण्यांचा रंगही परफेक्ट राहील. कारण कापण्या तळल्यानंतर सुद्धा काही वेळ त्याच्यामध्ये राहिलेल्या तेलामुळं पुन्हा रंग बदलण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे थोडेसे आधी काढा. कापण्या आपल्या सगळ्या तयार झाल्यात आणि तुम्ही बघा ह्या मस्त अशा खुसखुशीत अशा झालेल्या आहेत, व्यवस्थित अशा कुरकुरीत पण झालेल्या आहेत. मस्त अशा बेंदूर स्पेशल कापण्या आपल्या तयार झालेल्या आहेत, खूप छान झाल्या आहेत, खुसखुशीत झालेल्या आहेत. तुम्ही पण अशाच कापण्या करून बघा आणि ह्या कापण्या तुम्ही प्रवासात वगैरे पण नेऊ शकताय. 10 ते 12 दिवस ह्या कापण्यांना काहीही होत नाही, वर ठेवल्या तरी सुद्धा. फक्त हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित ठेवा आणि ह्याचा स्नॅक्स म्हणून तुम्ही वापर करू शकताय, मुलांना डब्याला द्यायला, मधल्या वेळेत खायला, कसाही त्याचा उपयोग करता येईल. तुम्ही पण आता येणाऱ्या सणाला असा ह्या कापण्या करून बघा आणि छान छान अशा कमेंट्स मला द्या. Thank you.